राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष व रोटी बँकेच्या वतीने पूरग्रस्त भागातील 2000 लोकांना अन्न व पाण्याचे वाटप करण्यात आले आहे.
सीना नदीला पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात पूर आल्यानं सोलापूर जिल्ह्यातील कित्येक गावांना याचं नुकसान सहन करावं लागत आहे. जनजीवन विस्कळीत झालं आहे. जगाचा पोशिंदा अन्नदाता शेतकरी हा अडचणीत आला आहे. पुराचं पाणी घरात घुसल्यामुळं राहतं घर सोडून त्यांना वाड्या वस्त्यांवर आसरा घ्यावा लागतोय. शेतीच्या घरांचं अतोनात नुकसान झालं आहे. खायला अन्न पाणी सुद्धा मिळत नाही. याची उपाययोजना म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं रोटी बँक आणि व्यापाऱ्यांच्या सहकार्यानं तिरे, पाथरी, तेलगाव, औराद या भागातील सुमारे 2000 लोकांना जेवण आणि पिण्याचं पाणी देणं हे आपलं कर्तव्य समजून यावेळी करण्यात आलं.
सीना नदीला खूप वर्षांनी एक प्रचंड असा महापूर आलेला आहे आणि त्या महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील कित्येक तालुके, कित्येक गावं ही त्यामध्ये वेढली गेलेली आहे आणि अतिशय पाण्याच्या प्रचंड स्रोतामुळे नागरिकांना त्यांच्या घरातून, गावातून बाहेर काढून एका मोठ्या कॉलेजमध्ये, शाळांमध्ये तिथं स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. प्रचंड असं शेतीचं, शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. मुक्या जनावरांचं नुकसान झालेलं आहे. सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आणि रोटी बँक आणि समस्त आम्हाला ज्यांनी मदत केलेली आहे या व्यापाऱ्यांनी, यांच्या वतीनं आम्ही एक कर्तव्य म्हणून आम्हाला ज्या पोशिंदा जगवतो त्या पोशिंद्याला आज आमचं कर्तव्य म्हणून आम्ही आज आमच्या वतीनं एक छोटासा खारीचा वाटा म्हणून त्यांना जेवण स्थलांतरित करणाऱ्या लोकांना आम्ही देत आहोत.
जगाचा पोशिंदा सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी बांधव अडचणीत आहे आणि या पूरग्रस्त नैसर्गिक आपत्तीवर त्यांना हातभार लागावा म्हणून सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि व मित्रपरिवार आमचे मिळून आम्ही इथं हे त्यांना अल्पोपहार वाटप करणार आहे.
सीना नदीच्या पाण्यामुळे हत्तूर, होनमुर्गी, राजूर या परिसरातील लोकांचे जे काय हाल झाले खरोखरच ते बघण्याचे झाले. पण अशा ती एक माणुसकीचा ओलावा म्हणून आमचे अमित मोतेवार, चंद्रकांत पाटील, सिद्धारूढ निंबाळे, त्याचबरोबर समीरजी पटेल, प्रशांतजी बाबर हे सर्व मित्रमंडळींनी तातडीने तिथल्या लोकांना, आता काय झालं आहे, प्रत्येकाच्या घराघरात पाणी पोचल्यामुळं काही जणांना अन्न शिजवणं पण कठीण झालेलं आहे. अशा ठिकाणी किमान नाश्त्याची तरी सोय म्हणून शिरा, भात, पुलावा हे सर्व मटेरियल सोलापुरात येऊन घेऊन जात आहेत.
या जिल्ह्यात असलेला एक गरीब होतकरू असा समाज बांधव आज संकटात सापडलेला आहे. या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं, प्रत्येकाने आपल्या शहरामध्ये राहत असलेल्या प्रत्येकाने खेड्यामध्ये असलेले तिरे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला हे झालं, तेलगाव, सांजवाड, औराद या भागामध्ये आपले असलेल्या मित्रपरिवारांना फोन करून त्यांना सांत्वन करावं पहिल्यांदा, हे महत्त्वाचं आहे. त्यांना धीर द्यायला पाहिजे, कारण शहरामध्ये राहत असलेले उद्योगपती, व्यापारी, संस्था चालक, उत्सव मंडळाचे पदाधिकाऱ्यांनी ह्या उपक्रमाला हातभार लावावं ही पहिल्यांदा मला नम्र विनंती.
यहाँ पे जो सोलापुर में बाढ़ आई है, जो मंद्रूप, तेलगांव, डोनगांव रोड, कंदलगांव और जो औराद, और यहाँ पे जो ट्रक वाले जो ठहरेले हैं, जो रोड बंद होने के वजह से, पानी आने की वजह से, ये लोगों को आज खाना देने वाले हैं। आज सो गांव के लोगों को है, मंद्रूप के लोगों को, कंदलगांव ट्रक वाले के, हर जो ग्रामीण लोग है, ये ग्रामीण के अंदर खाना जाने वाला है।
यावेळी प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार, सिद्धाराम निंबाळे, अमित मोतेवार, मुसा अत्तार, सुदर्शन पाटील, किरण मणेरी, रोटी बँक या संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.